नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावासाठी मस्त अशी recepie बनवून दाखवणार आहे. recepie बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. हे तुम्ही काय काय टाकू शकता ते पण तुम्हाला मी लगेच सांगेन. कधी असं जेवण वगैरे जात नसेल का नाही तर असं झटपट करायचं आणि एकदम बारीक जरी केलं तरी चालेल. हे थोडासा साधारणसा असा मोठा मोठा केलेला आहे. त्यात अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक असं कापून घेतलेलं आहे. खरदाने काय केलेले आहेत असे कुटून घेतलेले आहेत. त्या जागी तुम्ही शेंगदाणे सुद्धा भाजून असे मोठे मोठे कुटून जरी टाकले तरी पण चालू शकतं. त्यात थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर. त्यात टाकायची आपल्याला मिरची पावडर. ह्याच्यामध्ये तुम्ही एक हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल तुमच्या तिखटाप्रमाणे. ही जी मिरची पावडरवाली आहे ना, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. जर हवा असेल तर नुसती हिरवी मिरची बारीक एकदम कापायची, मध्ये कापायची आणि बारीक तुकडे करून जरी टाकली तरी चालेल. एकदम थोडंसं ह्याच्यात टाकणार आहे चाट मसाला, चवीप्रमाणे टाकायचं, म्हणजे जेवढं तुम्ही जास्त साहित्य घेतलं तर थोडंसं जास्त टाकायचं. थोडंसं एकदम काळं मीठ, थोडंसं टाकायचं आपल्याला साधं मीठ. त्यात टाकायचं आपल्याला एकदम थोडंसं लिंबाचा रस. बघा एक छोटा अर्धा चमचा जरी टाकला तरी चालू शकते, जास्त टाकायचं नाही. आता हे पहिलं काय करूया, चांगलं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घ्यायचं चांगलं असं मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ना आलू भुंजिया म्हणून शेव असते ना, ती जरी थोडीशी यात टाकली तरी पण चालू शकते बरं का. नसेल तर आपली साधी शेव जरी असेल का नाही, जी मिठातली शेव असते, घरात जर शिल्लक असेल तर ती टाकली तरी पण चालू शकते. आता हे चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे बघा. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. हे बाकीचं काही ह्याच्यामध्ये टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये ना एकदम बारीक असं गाजर खिसून जरी टाकलं तरी चालते. ह्याच्यामध्ये तुम्ही बीटरूटसुद्धा बारीक आपलं असं खिसून टाकायचं आणि ह्याच्यामध्ये बारीकच खिसून टाकायचं, जास्त असे मोठे मोठे तुकडे करायचे नाहीत. आणि ह्या चमच्याच्या मापानं 2-2 चमचे जरी टाकलं तरी चालेल. मी ह्यात टाकणार आहे उडदाचं पापड. ह्याची पण recepie मी अपलोड केलेली आहे. आता हे बघा काय करायचं, आपण जेव्हा खायला बसल का नाही त्या टायमाला ह्याच्यामध्ये असं उडदाचा पापड टाकायचा, अगोदर टाकून ठेवायचा नाही, कारण हा सॉफ्ट होतो. कारण हे सगळं खालचं साहित्य आहे ना, ह्याला थोडं थोडं पाणी सुटतं. हे बघ असं चुरून टाकायचा. नाहीतर जर आपल्याकडं बटाट्याचं वेपर्स असतील किंवा जर आपलं विकतचं जर कधी मुलांना आणलेलं जर असेल तर ते सुद्धा असे थोडेसे 4-5 असे जर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं का नाही तरीसुद्धा चालू शकते. असं खाताना असं एकदम कुरकुर एकदम आणि मस्त असं जेवण पण आपल्याला पोटभर जातं. आणि जरी तुम्हाला सांगते भाजीला जरी नसेल का नाही तर तुम्ही ह्याच्यावर सुद्धा 2 चपात्या खाऊ शकता. खूप छान लागतं, करून बघा तुम्ही. ह्याच्यामध्ये असं पहिल्या पण recepie मी खूप अशा अपलोड केलेल्या आहेत बघा वेगवेगळ्या पद्धतीनं. तुम्ही असं कधी करून खाल्लं आहे का आणि केलं आहे का? माझ्या चॅनलवर तर मी खूप recepie दाखवत असते तोंडी लावायसाठी, पण ही जेवताना आपल्याला खायला खरंच छान आहे. एकदा करून बघा. recepie आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.